आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन रविवारी 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता जाणता राजा मैदानावर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीचा महाविजय मेळावा आणि जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपाचं पूजन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते श्रीफळ फोडून तसेच विधिवत पूजा करून करण्यात आलं. यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार अमोल खताळ व महायुती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे तसेच संगमनेर तालुक्याचे पालकत्व घेतलेले राज्याचे जलसंपदा मंत्री व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह शिवसेनेचे संपर्क मंत्री तथा राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, शिवसेनेचे उत्तर जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, नितीन अवताडे, दक्षिण जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, अनिल शिंदे, महिला आघाडी उत्तर जिल्हाप्रमुख सुनीता शेळके, दक्षिण जिल्हाप्रमुख विमल पुंडे व जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार यांच्यासह महायुतीचे जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. तरी संगमनेर विधानसभा मतदारसंघातील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना महायुतीच्या वतीनं करण्यात आलं. संगमनेर विधानसभा मतदारसंघावर गेली 40 वर्षापासून एखादी सत्ता असणाऱ्याचं साम्राज्य उलटवून टाकत एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा अमोल खताळ यांच्या रूपानं संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वप्रथमच शिवसेनेचा भगवा फडकवलाय. त्यामुळे मतदारांचे आभार मानण्यासाठी तसेच सर्वसामान्य जनतेला आपल्या समस्या आणि अडचणी मांडण्यासाठी हक्काचं ठिकाण असणारे आमदार अमोल खताळ व महायुती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे तसेच संगमनेर तालुक्याचे पालकत्व घेतले राज्याचे जलसंपदा मंत्री व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवसेनेचे संपर्क मंत्री तथा राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, शिवसेनेचे उत्तर जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, नितीन अवताडे, दक्षिण जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, अनिल शिंदे, महिला आघाडी उत्तर जिल्हाप्रमुख सुनीता शेळके, दक्षिण जिल्हाप्रमुख विमल पुंडे आणि जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार यांच्यासह महायुतीचे जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत.
रविवार रोजी होत असलेल्या संगमनेर येथे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच इतर मंत्री महोदय व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संगमनेरमध्ये झालेल्या एक ऐतिहासिक निकालानंतर आभाराची सभा संगमनेर येथे होत असून त्या सभेसाठी जो 12 वाजताचा वेळ देण्यात आला होता, परंतु त्यामध्ये बदल करून तो आता 4 वाजताचा झालेला आहे. त्यामुळं सर्व मी माझ्या महायुतीच्या सर्व हितचिंतकांना विनंती करतो की 4 वाजता आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.